शहरातील जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शाळेच्या बसच्या चालकाने त्याच शाळेत शिकणाऱ्या 14 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीला प्रेमजाळ्यात ओढून पळवून नेले. या प्रकरणी तक्रार मिळताच पोलिसांनी तत्परता दाखवत मुलीचा शोध घेऊन तिला सुरक्षित रेस्क्यू केले, तर आरोपी चालकाला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीचे नाव कुणाल गायकवाड असून त्याच्यावर यापूर्वीही मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. पीडित मुलगी एका खाजगी शाळेत शिकत होती आणि आरोपी त्याच शाळेची बस चालवत होता. शाळेत ये जा करताना आरोपीने मुलीला आपल्या जाळ्यात ओढले आणि 3 दिवसापूर्वी पळवून नेले. विद्यार्थिनीच्या पालकांनी तत्काळ जरीपटका पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. त्यानंतर पोलिसांनी शोध मोहीम राबवून मुलीला सुरक्षित ताब्यात घेतले. 2 दिवस आरोपी मुलीला शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन तो फरार होता, अशी माहिती समोर आली आहे. पोलिसांनी पीडित मुलगी व आरोपी दोघांचीही वैद्यकीय तपासणी करून घेतली आहे. आरोपी कुणाल गायकवाड याच्यावर पोक्सो अंतर्गत छेडछाडीच्या विविध कलमाखाली गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.
5 तारखेला 5/9ला आपल्याकडे एक तक्रार आली. फिर्यादी पूनम गुप्ता यांनी कळवलं की त्यांची 14 वर्षाची मुलगी ही घरातून मिसिंग आहे, मिळून येत नाही आहे. त्याप्रमाणे आणि यापूर्वी तिचे एका मुलासोबत अफेअर होतं आणि तो जो मुलगा होता तो शाळेच्या स्कूलच्या बसवरती ड्रायव्हर म्हणून होता. तेव्हापासून तिचे अफेअर आहे ते त्यांना माहिती होतं. त्यामुळे त्यांनी फिर्याद देताना मुलगी त्या मुलानेच पळून नेली असल्याची तक्रार दिल्याने आपण तो सुरुवातीला गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल करून आपण त्या मुलीचा तसेच त्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्या सदर मुलगी नाबालिक असल्याने आणि त्या मुलाबरोबर कंटिन्यू 2 दिवस फिरत असल्याने आपण त्याच्यामध्ये पोक्सो तसेच 354चे आपण कलम त्याच्यामध्ये ॲड करून त्याला अटक केलेली आहे. सध्या त्याची पोलीस कोठडी घेण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचे काही शारीरिक संबंध किंवा काही झालेले आहेत का याबाबत पण तपासणी चालू आहे. मेडिकल्स दोघांची करण्यात आलेली आहे. अधिक तपास WPSI Katare करत आहेत.
आरोपी काही गुन्हे आहेत असं?
आरोपी कुणाल गायकवाड याच्यावरती यापूर्वी पण 324चा एक गुन्हा दाखल आहे. त्या व्यतिरिक्त इतर कुठले त्याच्यावर गुन्हे नाही आहेत, परंतु 324चा एक गुन्हा दाखल आहे.